शहरातील शंभर फुटी रस्त्यावरील गरीब नवाज नगर येथील बंद घराचा फायदा घेऊन पहाटेच्या सुमारास चोरट्यांनी घराचा कडीकोंडा तोडून पाच तोळे सोन्याच्या दागिन्यांसह सव्वा लाख रुपयांची रोकड चोरून नेली आहे. घटनेची माहिती मिळताच पोलीस प्रशासन श्वान पथकासह घटनास्थळी दाखल झाले होते. घटनेचा पंचनामा करत श्वानाने देखील घटनास्थळापासून काही अंतरापर्यंत माग काढला आहे. दाट लोकवस्तीत चोरीची घटना घडल्याने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. या प्रकरणी चाळीसगाव रोड पोलीस स्टेशन येथे उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होते. पोलीस या घटनेचा अधिक तपास करत आहेत. नाशिक येथील पेप्सी कंपनीत मॅनेजर असलेल्या शेख अशफाक शेख नजीम यांच्या मालकीच्या घरात पहाटेच्या सुमारास चोरीची घटना घडली आहे. शेख अशफाक शेख नजीम हे दोन दिवसांपूर्वी कुटुंबियांसह हॉस्पिटल तसेच लग्नासाठी सुरत येथे गेले होते. दोन दिवसांपासून बंद असलेल्या घराचा फायदा चोरट्यांनी घेत दरवाजाचा कडीकोंडा तोडत आत प्रवेश करत पाच तोळे सोन्याच्या दागिन्यांसह सव्वा लाख रुपयांची रोकड चोरट्यांनी लंपास केली आहे. पोलीस प्रशासन परिसरातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यांची तपासणी करत चोरट्यांचा शोध घेत आहेत.
मेरा नाम अशफाक है, शेख अशफाक शेख नाम, ठीक है. मैं धुलिया का रहने वाला हूँ और यहाँ पे होटल चालीस करोड़ पे होटल बुशरा है, उसी के पास मेरा घर है, ठीक है. हम लोग तीन दिन के लिए बाहर गए थे, शनिवार के दिन गए थे हम लोग. जब अभी घर वापस आए अभी सोमवार के दिन सवा सवा दो बजे जब आके घर खोले हम लोग, तो खोल खुलने के बाद चीज़ पता चला कि हमारा घर फूटा, ठीक है. तो आने के बाद चीज़ें पता चली है, नियर अबाउट सवा लाख रुपए कैश गया है और चार से पाँच तोला सोना गया है.
प्रतिनिधी पवन मराठे, Maza Maharashtra News, धुळे. देशाचे माजी पंतप्रधान स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी यांच्या जयंती निमित्ताने मुंबई येथील भाजपा कार्यालयात त्यांच्या प्रतिमेला पुष्प अर्पण करून अभिवादन करण्यात आलं आहे. देशाचे माजी पंतप्रधान स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी हे लोकप्रिय नेते होते. समाजातील सर्व घटकांना सोबत घेऊन देशाला विकासाच्या वाटेवर पुढे नेण्याचं काम त्यांनी यशस्वीपणे केलं आहे. लोकशाहीत सर्वपक्षीय, सर्व धर्मीयांचा सहभाग महत्त्वाचं मानणारे, निर्णय प्रक्रियेत सर्वांना समजावून घेणारे त्यांचं नेतृत्व होते, असे प्रतिपादन या प्रसंगी माजी I P S अधिकारी व नमो चषकचे अध्यक्ष डॉक्टर प्रतापराव दिघावकर यांनी केलं आहे.
या प्रसंगी त्यांनी भाजपा कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांशी संवाद साधला आहे. तसेच त्यांनी भाजप नमो चषकच्या माध्यमातून लवकर क्रीडा स्पर्धेचा थरार रंगवणार असल्याचं यावेळी सांगितलं आहे. तसेच होणाऱ्या क्रीडा स्पर्धेत एक कोटी खेळाडूंचा सहभाग असल्याचे उद्दिष्ट त्यांनी गाठलं आहे. या होणाऱ्या क्रीडा स्पर्धेत प्रत्येक विधानसभा मतदारसंघात पन्नास हजार खेळाडूंचा सहभाग असणार आहे. या स्पर्धेत सांघिक खेळ, वैयक्तिक खेळ, मॅरेथॉन, वक्तृत्व स्पर्धा, गायन स्पर्धा, नृत्य स्पर्धा, व्यक्तिमत्व विकासावर आधारित स्पर्धा यांसह विविध स्पर्धांचा थरार भाजप नमो चषकच्या माध्यमातून पार पडणार आहे. प्रत्येक व्यक्तीमध्ये एक उत्तम खेळाडू दडलेला असतो. त्यासाठी खेळाच्या माध्यमातून त्यांच्या अंगी असलेल्या खेळाडूवृत्तीला प्रोत्साहन देणे गरजेचे असते. असे अनेक खेळाडू हे ग्रामीण भागातून घडलेले आहे. या खेळाडूंना प्रोत्साहन देण्यासाठी मोठ्या स्पर्धांचे आयोजन करणे गरजेचे आहे. अशा स्पर्धेतूनच खेळाडूंना राज्य व राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय स्तरावर गावाचे, देशाचे प्रतिनिधित्व करण्याची संधी मिळते, असे प्रतिपादनही डॉक्टर प्रतापराव दिघावकर यांनी केलं आहे. अठरा ते सत्तर वयोगटाकरिता या स्पर्धेचे आयोजन करण्यात येणार असल्याची माहिती त्यांनी दिली आहे. तर या स्पर्धेसाठी जिल्हा व तालुक्यातील गावोगावी जाऊन स्पर्धेसाठी खेळाडूंना नोंदणी करण्याची जनजागृती करणे असे आवाहन डॉक्टर प्रतापराव दिघावकर यांनी केलं आहे.
आणि आज स्वर्गीय पंडित अटलजी, अटल बिहारी वाजपेयी यांच्या जयंतीनिमित्त आपण आज रजिस्ट्रेशन ठेवलेलं आहे. प्रत्येक विधानसभा मतदारसंघात पन्नास हजार खेळाडूंचा सहभाग करायचा आहे. त्याच्यात महिला असतील, मुली असतील, सांघिक खेळ आहेत, वैयक्तिक खेळ आहेत, मॅरेथॉन आहे, मिनी मॅरेथॉन आहे आणि वक्तृत्व स्पर्धा, गायन स्पर्धा, डान्सिंग स्पर्धा असे सर्व प्रकारचे पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट, व्यक्तिमत्व विकासाचे प्रोग्राम सर्वप्रथम विधानसभा स्तरावर होतील, नंतर लोकसभा मतदारसंघाच्या स्तरावर होतील आणि नंतर विभाग स्तरावर होईल आणि राज्य स्तरावर होईल. तर आपल्या गावामध्ये असेल, तालुक्यामध्ये असेल, जास्तीत जास्त युवकांचं, महिलांचं, पुरुषांचं.
राष्ट्रीय शिक्षण धोरणाची पोलखोल करण्यासाठी संत रविदास गार्डन येथे शिक्षण बचाव परिषद आयोजित करण्यात आली होती. या परिषदेचे उद्घाटन मध्य प्रदेशातील जागृत आदिवासी महिला संघटनेच्या नेत्या माधुरी ब्रिजभूषण यांच्या हस्ते मनुस्मृतीचे दहन करून करण्यात आले आहे. डॉक्टर उमेश बगाडे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झालेल्या उद्घाटन सत्रात रमेश बिजेकर, कॉम्रेड किशोर जाधव उपस्थित होते. यावेळी माधुरी ब्रिजभूषण यांनी आपल्या मनोगतात केंद्र सरकारच्या राष्ट्रीय शिक्षण धोरणावर कडाक्याची टीका केली. राष्ट्रीय शिक्षण धोरण हे देशातील बहुजन कष्टकरी समूहाला गुलाम करणारे असून हे धोरण म्हणजेच एकीकडे भारतीय न्याय प्रणालीच्या चौकटीत ब्राह्मणी विचार, कल्पना, मूल्य रुजवणाऱ्या नवीन अभ्यासक्रमाची प्रस्थापना करण्यासारखे आहे, तर दुसऱ्या अंगाने बहुविद्याशाखीय शिक्षण एकूणच ब्राह्मणी भांडवली अर्थव्यवस्थेशी जोडणे असं आहे. हे धोरण जरी कौशल्य विकास आणि व्यवसाय यावर भर देत असले तरी निव्वळ कुशल मजूर निर्मितीचे साध्य ठेवणारे आहे. तसेच जात, वर्ग, लिंगभेद अशा असमानतेच्या श्रेणीबद्ध भारतीय समाज रचनेत दीर्घकाळापासून न्यायबंदी लाभलेली आहे. तसेच हीन अपवित्र ठरलेल्या शारीरिक श्रमाची सक्ती केलेल्या स्त्रिया आणि शेतकरी, अस्पृश्य, भटक्या व आदिवासी जमाती अशा बहुसंख्य जनसमूहांच्या शैक्षणिक विकासासाठी राज्यघटनात्मक तसेच समाज वास्तवदर्शी निकष या धोरणाने स्वीकारलेले नाही. त्यामुळे हे धोरण देशातील बहुसंख्याक दलित, आदिवासी, कष्टकरी, शेतकरी जातीच्या विरोधात असल्याचे प्रतिपादन त्यांनी केले आहे.
भी नहीं है तो बेगारी जो हमारे संविधान में उन्नीस सौ पचास में प्रतिबंधित किया गया, वो बेगारी चल रहा है साहब। आपके गन्ने के खेतों में, आपके फैक्ट्रियों में, आपके ये बड़े बड़े आलीशान शहरों में जो ये बेगार बेगारी से बन रहे हैं। नया भारत जो हमें परोसा जा रहा है, नया भारत, न्यू इंडिया, ये बेगारी के नींव पर टिका है। और वो बेगार सबसे ज्यादा कौन है? वही दलित, आदिवासी, बहुजन है जो हमेशा से बेगारी करते आए हैं। और अभी कॉर्पोरेट न्यू इंडिया में बेगारी का नया चोला पहन के वही बेगारी फिर से करने के लिए मजबूर हैं। हमारी शिक्षा व्यवस्था को बचाना है इससे। हमारी शिक्षा व्यवस्था को बचाना क्या, हमारी शिक्षा व्यवस्था तो एक्चुअली बनी ही नहीं थी। अंबेडकरवादी शिक्षा व्यवस्था हमारा कभी बना ही नहीं था। बनते बनते ही हाँ, कोख में ही उसको खत्म किया जा रहा है। है इन सभी का नाश करके हमें एक मानवीय मूल्यों का एक समाज खड़ा करना है।
की ह्या शिक्षण धोरणानं सगळ्या बहुजन आणि स्त्रियांना शिक्षणातून हद्दपार करण्याची भूमिका घेतलेली आहे. विशेषतः शिक्षणाच्या क्षेत्रातून सरकारनं माघार घेतलेली आहे आणि शिक्षण हे बाजारीकरणाच्या स्वाधीन केलेलं आहे.
कई बार पितृसत्ता को हम भूल जाते हैं कि पितृसत्ता कितना मनुवाद, ब्राह्मणवाद, हिंदुत्व, पूंजीवाद के खिलाफ हमारे जिनके खिलाफ हम लड़ रहे हैं, उसका कितना एक आ, मतलब अभिन्न यंग अंग है, वो हम भूल जाते हैं।
दुसरी शिक्षणाची संपूर्ण योजना जी आहे ती ब्राह्मणीकरणाची आहे. भारतामध्ये अनेकविध धर्म, अनेकविध परंपरा यांचं सत सातत्य राहिलेलं आहे आणि त्या गुण्यागोविंदानं नांदतात. अशा संपूर्ण भारतामध्ये प्रामुख्यानं एक एकांगी असलेल्या ब्राह्मणवादाचीच एका अर्थानं सरशी करावी अशा पद्धतीनं शिक्षण धोरण आखलं गेलं आहे.
आज हमें याद करना है। सभी साथियों से ये भी निवेदन है कि आप अगली बार जब कार्यक्रम करेंगे, कभी भी कार्यक्रम करेंगे, कभी भी लड़ाई।
आणि त्याचा निषेध करण्यासाठी, त्याच्या विरोधामध्ये जनप्रबोधन करण्यासाठी म्हणून ही परिषद आयोजित केलेली आहे.
रमेश बिजेकर यांच्या बीज भाषणानंतर डॉक्टर उमेश बगाडे यांनी अध्यक्षीय मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ज्वाला मोरे यांनी केले तर आभार राहुल कदम यांनी मानले. प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे. प्रभाग क्रमांक तीन मधील गौसिया नगर येथे नाल्यावरील कॉन्क्रीट पुलाच्या बांधकामाचे उद्घाटन आमदार फारुख शाह यांच्या हस्ते करण्यात आले आहे. तर पुलाचे बांधकाम सुरू होत असल्याने नागरिकांनी समाधान व्यक्त केले आहे. गेल्या अनेक वर्षांपासून प्रभाग क्रमांक तीन मधील गौसिया नगरातील नाल्यावरील पूल कोसळल्याने नागरिकांना अनेक अडचणींचा सामना करावा लागत होता. अनेक प्रकारच्या त्रासांनी नागरिक त्रस्त झाले होते. परिसरातील नागरिकांसह नगरसेविकांनी सदरच्या समस्या आमदारांच्या लक्षात आणून दिल्यानंतर आमदारांनी तात्काळ प्रतिसाद देत आमदार निधीतून पुलांचे काम मंजूर करून आज प्रत्यक्षात कामाला सुरुवात केली आहे. नाल्यावरील पुलाचे काम होत असल्याने नागरिकांनी समाधान व्यक्त केले आहे. सदर या ठिकाणी दोन कॉन्क्रीट पुलाचे काम होणार असून यासाठी एकूण पंच्याऐंशी लाख रुपये मंजूर झाले असल्याची माहिती आमदार फारुख शाह यांनी दिली आहे.
पूर प्रभाग क्रमांक तीन गौसिया नगर येथे एका कॉन्क्रीट पुलाचा कामाचा शुभारंभ माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. आपल्याला माहीत असेल की मागच्या वर्षी अतिवृष्टीमुळे या संपूर्ण परिसरात अनेक घरांमध्ये पाणी शिरलेला होता आणि त्यावेळेस आम्ही पहाटे पाच वाजेपासून ह्या परिसराची पाहणी आम्ही केली होती आणि त्यावेळेस जे आमचे नगरसेवक नासिर पठाण, नगरसेवक सईद बेग, नस नगरसेवक गनी डालर आणि ह्या परिसरातील आमचे कार्यकर्ते कैसर पेंटर, समीर मिर्झा, नजर खान, फातमा मॅडम आणि अनेक कार्यकर्त्यांनी माझ्यासोबत इथे येऊन पाहणी केली होती आणि त्याच वेळेस मी त्यांना वचन दिलेला होता की मी लवकरात लवकर ह्या परिसरात दोन पूल पुलाचं बांधकाम करून देईल आणि आज तीच वचनपूर्ती करण्यासाठी साठी आम्ही इथे आलेलो आहे. आज आम्ही चाळीस लाख रुपये ह्या पुलासाठी, आणखी एक दुसरा एक पूल आहे त्यासाठी आम्ही पंचेचाळीस लाख रुपये मंजूर केलेले आहे आणि आज ह्या कामाचा शुभारंभ माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. त्यावेळी माझ्या समवेत आमची महिला जिल्हाध्यक्षा दीपा मॅडम, शहर अध्यक्षा फातमा मॅडम, मलायका मॅडम, मैमुना आपा आणि असंख्य कार्यकर्ते यावेळी माझ्यासोबत उपस्थित आहेत.
या प्रसंगी आमदार फारुख शाह, एम I am जिल्हाध्यक्ष नसीर पठाण, नगरसेवक सईद बेग, इक्बाल डॉलर, महिला आघाडीच्या डॉक्टर दीपश्री नाईक यांच्यासह परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. अस्पृश्य व स्त्रियांच्या मुक्ततेसाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी पंचवीस डिसेंबर एकोणावीसशे सत्तावीसला महाड व रायगडाच्या पायथ्याशी मनुस्मृतीचे दहन करून समाजातील अनिष्ट परंपरांचे जोखड मोडून काढले होते. या घटनेच्या स्मृतिप्रित्यर्थ दरवर्षी पंचवीस डिसेंबरला मनुस्मृती दहन दिन म्हणून महाराष्ट्र राज्यात आणि देशात अनेक ठिकाणी मनुस्मृती जाळण्याचे कार्यक्रम आयोजित केले जातात. त्या पार्श्वभूमीवर धुळ्यातही ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या वतीने महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाजवळ मनुस्मृतीचे प्रतिकात्मक दहन करण्यात आले आहे. या प्रसंगी स्त्री शक्तीला गुलामगिरीतून मुक्त करणाऱ्या बाबासाहेबांचा जय जयकार यावेळी करण्यात आला आहे. सध्याचे सरकार पुन्हा मनुस्मृती कायदा लागू करण्याच्या तयारीत असून अशांना आम्ही इतिहास विसरलो नाही असा इशारा देण्यासाठीच मनुस्मृती दहन दिन साजरा करण्यात आल्याचे यावेळी ऑल इंडिया पॅन्थर सेनेने स्पष्ट केले आहे. तर आजच्या काळातील मनुस्मृती म्हणजेच ईव्हीएम मशीन आहे. या ईव्हीएम मशीनचे प्रतिकात्मक दहन करण्यात आलं असल्याचंही सांगण्यात आलं आहे.
हजारो वर्ष ज्या मनुस्मृती ग्रंथाने इथल्या बहुजन समाजाला, इथल्या वंचित समाजाला गुलामी कर गुलाम ठेवले होते, ज्या मनुस्मृतीने छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक नाकारला, ज्या मनुस्मृती ग्र ग्रंथाने इथल्या राजर्षी शाहू महाराजांचा राज्याभिषेक नाकारला, ज्या मनुस्मृती ग्रंथाने इथल्या स्त्रियांना हजारो वर्षे गुलामीत ठेवले, चूल आणि मूल पुरता मर्यादित ठेवले, इथल्या महिलांना त्यांच्यावर अन्याय अत्याचार केले, या अशा मनुस्मृती ग्रंथाचे दहन महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी रायगडाच्या पायथ्याशी पंचवीस डिसेंबर एकोणीसशे सत्तावीस रोजी केले. या मनुस्मृती ग्रंथाचे पुन्हा एकदा दहन ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या वतीने ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या वतीने आणि ईव्हीएम मशीनचेही आम्ही या ठिकाणी दहन केले आहे आणि या मनुस्मृती ग्रंथाचे आम्ही जाहीर निषेध केलेला आहे.
या प्रसंगी ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या जिल्हाध्यक्ष सागर मोहिते तसेच संघटनेतील माया पानपाटील, सुनीता गोपाळ, अनिता सोनवणे, भाऊसाहेब बडसाने, आनंद अमृतसागर, आकाश घोडे, गोरख अहिरे, निलेश इंदवे, आकाश कदम, अशोक करंजे, मालता बागुल, विशाल वाघ आदी यावेळी उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.
दिनांक वीस डिसेंबर रोजी बाळासाहेब फुलचंद पवार यांची तृतीय कन्या व राहुल पवार यांची लहान बहीण तसेच केदार त्र्यंबक जाधव यांचे चिरंजीव राहणार नाशिक यांचा विवाह राधिका लॉन्स या ठिकाणी उत्साहात पार पडला आहे. या विवाह सोहळ्याला नमो चषक भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष तसेच माजी I P S अधिकारी डॉक्टर प्रतापराव दिघावकर उपस्थित होते. त्यांनी या प्रसंगी वधूवरांना शुभ आशीर्वाद देऊन लग्नाच्या शुभेच्छा दिल्या आहेत. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या आरतीने विवाह सोहळ्याची सुरुवात करण्यात आली. यावेळी उपस्थित प्रमुख अतिथी म्हणून आदिवासी विभाग प्रकल्प अधिकारी विशाल नरवडे, आदिवासी प्रकल्प अधिकारी धुळे पोलीस अधिकारी श्रीकांत देवरे, अप्पर पोलीस अधीक्षक अनिकेत भारती, विस्तार अधिकारी विजयालक्ष्मी, उपजिल्हाधिकारी तेजस्विनी आहिरे, तालुका पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मगर व माजी उपविभागीय पोलीस अधिकारी Lata Donde, P I Shinde, P I Pallavi Jadhav, R T O अधिकारी मुकेश देवरे, रोशन सोनवणे, समाजसेवक बंडू बच्छाव, भाऊसाहेब हिरे, पोलीस पाटील संघटनाचे अध्यक्ष बाळासाहेब ठाकरे, उपसभापती विनोद शेलार, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सदस्य राजेंद्र पवार, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सदस्य चंद्रकांत शेवाळे, जिल्हा परिषदेचे सदस्य नूतन आहिरे, जिल्हा परिषदेचे सदस्य अरुण माऊली, यशवंत शिरसाट व बिंदू शर्मा यांसह आदी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, मालेगाव.
विवाह जुळविणे जसे कठीण जात आहे, तसेच किरकोळ कारणांमुळे होणारे घटस्फोट देखील तितकीच गंभीर बाब आहे. पंचांसमोर अथवा नोटरी करून घटस्फोट घेण्याची घाई तरुण तरुणींकडून केली जाते. परंतु याऐवजी न्यायालयात गेल्यास सहा महिन्यात मनोमिलन होऊन संसार मोडण्यापासून वाचू शकतात, असे प्रतिपादन एरंडोलचे माजी नगराध्यक्ष दशरथ महाजन यांनी केले आहे. धुळे जिल्हा माळी समाज मंडळातर्फे रविवारी शहरातील राजर्षी छत्रपती शाहू महाराज नाट्यगृह मंदिरात आयोजित करण्यात आला होता. यावेळी ते बोलत होते. या वधूवर परिचय मेळाव्याचे उद्घाटन खासदार डॉक्टर सुभाष भामरे, डॉक्टर सुशील महाजन, शिवसेना सहसंपर्क प्रमुख हिलाल माळी, दिलीप देवरे, गुलाब माळी यांच्या हस्ते झाले आहे. तसेच निवृत्त प्राचार्य डॉक्टर एस एन नंदन अध्यक्षस्थानी होते. या मेळाव्यासाठी सातशे ते आठशे वधूवरांची नावं नोंदणी करण्यात आली असल्याची माहिती देण्यात आली आहे. तर यावेळी उपस्थित त्यांनी वधूवर परिचय मेळाव्यात मार्गदर्शन केलं आहे.
धुळे जिल्हा माळी समाज मंडळ आयोजित वधूवर सूचक मेळावा आज दिनांक चोवीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी शाहू महाराज नाट्य मंदिर इथे आयोजित केलेला आहे. धुळे जिल्ह्यातील आमचे नेते, आमचे आदरस्थान माननीय हनुमान आप्पाजी वाडिले यांच्या मार्गदर्शनासाठी, माननीय बी एच जाधव सर यांच्या मार्गदर्शनासाठी आम्ही सात आठ वर्षापासून वधूवर परिचय मेळावा आयोजित करीत आहोत. सदर मेळाव्याला आम्हाला सतत चांगलं प्रोत्साहन भेटतं. यावर्षी आमचे मुलं मुली यांचे सातशे ते आठशे बायोडाटे जमलेले आहेत आणि एवढ्या प्रचंड संख्येने हा मेळावा आज संपन्न होत आहे, याचा आम्हाला मनस्वी आनंद होत आहे. वधूवर परिचय मेळावा घेण्याचे कारण म्हणजे आज समाजात अनेक लोक नौ नोकरीनिमित्तानं, व्यवसायानिमित्तानं इकडे तिकडे विखुरलेले आहेत आणि त्यांना योग्य स्थळ मिळणं त्या त्या आणि त्यांना समाजात वावरणं कठीण होतं, म्हणजे नोकरीनिमित्तानं वगैरे, त्यामुळे योग्य स्थळ मिळणं कठीण होतं. त्यासाठी वधूवर परिचय मेळावा आयोजित करून अनेक योग्य स्थळं त्यांना तयार करून त्यांना योग्य न्याय देण्याचं काम मंडळातर्फे केलं जातं. सद्यस्थितीत अनेक मुलं मुली खूप उच्च शिक्षित आहेत आणि त्यांना त्या प्रकारचं कोणाला पुण्याचं स्थळ असतं ला आवश्यक असतं, कोणाला मुंबईचं किंवा त्याच्या शैक्षणिक याच्यानुसार उंची वयानुसार त्याचे स्थळ योग्य स्थळ मिळणं गरजेचं असतं. त्याप्रमाणे या पुस्तकात त्यांना माहिती मिळून त्यांची माहिती घेऊन ते संबंधित स्थळाला फोन करून आपलं स्थळ जमवण्याचा प्रयत्न करतात. असे दरवर्षी आमच्या मंडळातर्फे सत्तर ते ऐंशी टक्के वधूवर यांची लग्न जमतात, ते अतिशय यशस्वी टिकून आहेत. आज आज रोजी या कार्यक्रमाच्या निमित्त मी विलासराव वामन माळी, अध्यक्ष धुळे जिल्हा माळी समाज मंडळ, या कार्यक्रमात असं जाहीर केलं की माननीय सुमंत सुमंत माळी, सॉरी, चैतन्य हनुमंत वाडिले यांना धुळे जिल्ह्याचं माळी समाजचा युवा अध्यक्ष म्हणून त्यांना आज पद जाहीर केलेलं आहे. ते चांगल्या प्रकारे काम करतील आणि समाजाची सेवा करतील अशी आशा व्यक्त करतो. आणि समाजात आज सगळे लोक या ठिकाणी उपस्थित राहून सगळ्यांनी सहकार्य केलं, कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्याबद्दल त्या सगळ्यांचे धन्यवाद.
या प्रसंगी वधूवरांची माहिती असलेल्या परिचय पुस्तकाचे प्रकाशन खासदार डॉक्टर भामरे यांच्यासह प्रमुख मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं आहे. प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे.